नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील 11 जिल्हा परिषद आणि 22 पंचायत समिती मतदारसंघासाठी अत्यंत चुरशीने सरासरी 71% मतदान झाले. काही मतदान केंद्रावर सायंकाळी 7 पर्यंत मतदान सुरू होतं. निवडणूक विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या नियोजनबद्ध कारभारामुळे मतदान प्रक्रिया सुलभ झाली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील 11 जिल्हा परिषद मतदार आणि 22 पंचायत समिती मतदारसंघासाठी आज अत्यंत चुरशीने मतदान झाले. काही मतदान केंद्रांवर सायंकाळी 7 वाजेपर्यंत मतदारांच्या रांगा होत्या. सरासरी सर्वच मतदारसंघामध्ये 71% मतदान झाले आहे. सकाळी 11 वाजता खासदार धैर्यशील माने, वेदांतिका माने, माजी खासदार निवेदिता माने यांनी रुकडी इथं आपला मतदानाचा हक्क बजावला. उमेदवारी जाहीर झाल्यापासून रुई जिल्हा परिषद मतदारसंघ, पट्टण कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ, कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ मध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली होती. काही ठिकाणी वादविवादही झाले होते. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी संवेदनशील ठरलेल्या रुकडी, माणगाव, रुई, चंदूर, पट्टण कोडोली या गावातील मतदान केंद्रांना भेटी दिल्या. माणगाव इथं SRPची तुकडी तैनात करण्यात आली होती. या सर्व मतदारसंघामध्ये दुपारी 3:30 पर्यंत 53% मतदान झालं होतं. दुपारी 4:30 नंतर मतदानासाठी गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. लक्ष्मीवाडी इथं 107 वर्षीय श्रीमती सखुबाई रामू खोत यांनी मतदानाचा हक्क बजावला. तर भादोले इथली प्रियंका रमेश पाटील हिचं आज लग्न होतं. तिने बोहल्यावर चढण्याआधी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लग्नासाठी कणेगाव इथं रवाना झाली. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, DYSP Amol Thakur, निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे, सहाय्यक निवडणूक अधिकारी सुशील कुमार बेल्हेकर, संदीप चव्हाण यांची सक्रियता मतदान सुरळीत आणि शांततेत पार पडण्यास मदत झाली.